रोल.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा 42वा वर्धापन दिन साजरा करण्यात येत आहे आणि या 42व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं वाहनांचं जे वाहनं महानगरपालिकेकडं आहेत त्या वाहनांच्या यंत्रसामुग्रीच्या संदर्भात नागरिकांना अवगत व्हावं ह्या हेतूनं माननीय प्रशासक जी श्रीकांत साहेबांच्या सल्ल्यानुसार किंवा माननीय प्रशासक महोदयांच्या मार्गदर्शनानुसार वाहनांचं पथसंचलन आज आयोजित करण्यात आलेलं आहे. या पथसंचलनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची 31 वाहनं सहभागी झालेली आहेत, ज्यामध्ये ड्रेनेजची सगळी वाहनं असतील, पशुसंवर्धन विभागाची वाहनं असतील, आरोग्य विभागाची वाहनं असतील, फायर टेंडर्स असतील, सिटी बस असेल, घनकचरा व्यवस्थापनाची वाहनं असतील, अशा सर्व डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या प्रकारच्या यंत्रसामुग्री या पथसंचलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. उद्देश एकच आहे की महानगरपालिका जी सेवा सुविधा नागरिकांना पुरवते त्या संदर्भात शहरातील नागरिकांना माहिती व्हावी की कुठल्या कुठल्या यंत्रणा महानगरपालिकेकडे आहेत आणि ती कशा पद्धतीनं सेवा पुरवत आहेत याची माहिती शहरातील नागरिकांना व्हावी. या हेतूनं आपण मागच्या वर्षीपासून प्रशासक महोदयांच्या आदेशानुसार मागच्या वर्षीपासून हे पथसंचलन सुरू केलेलं आहे आणि यावर्षी दुसऱ्या वर्षी हे पथसंचलन काढण्यात आलेलं आहे. यामध्ये यांत्रिक विभागाच्या साधारणतः 225 कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि हे पथसंचलन यांत्रिक विभागाच्या सेंट्रल नाक्याच्या वर्कशॉपमधून निघून ते सेवन हिल, चिकलठाणा, परत जळगाव रोड, त्यानंतर VIP road, बसस्टँड, railway station, Beed bypass, त्यानंतर सूतगिरणी या मार्गानं आमखास मैदानापर्यंत येऊन आमखास मैदानात हे पथसंचलन विसर्जित करण्यात आलेलं आहे. या पथसंचलनावर स्वतः प्रशासक महोदयांनी त्यांच्या कुटुंबासह पुष्पवृष्टी करून सर्वच म्हणजे आमच्या कर्मचाऱ्यांचा आणि सहभागी पथसंचालनातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा सर्वांचाच आनंद द्विगुणित केलेला आहे, सर्वांना प्रोत्साहित केलेला आहे. याबद्दल प्रशासक महोदयांचे आभार. आणि या पथसंचलनाच्या माध्यमातून नागरिकांना जो संदेश महानगरपालिकेनं दिलेला आहे की म्हणजे थोडक्यात दोन्ही हातांनी म्हणजे नागरिकांचा सहभाग असावा, जेणेकरून हे शहर आपण स्वच्छ आणि सुंदर ठेवू शकू. यंत्रणा आमच्याकडे सज्ज आहे, आपणही त्यामध्ये सहभागी व्हा, जेणेकरून आपण हे शहर स्वच्छ, सुंदर, हरित आणि चांगल्या पद्धतीनं हे शहर मेंटेन करू शकू. पुन्हा एकदा वर्धापन महानगरपालिकेच्या 42व्या वर्धापन दिनाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा. धन्यवाद.